शेण खाऊन मालिका लिहिल्यासारखी ही मालिका वाटायला लागली आहे. नुसता भोंगळ कारभार चालला आहे टी व्ही वाहिन्यांचा. म्हणजे जे निर्माते दिग्दर्शक आहेत ते प्रेक्षकांची म्हणजे प्रेक्षकांनी बघावं म्हणून काही ना काही तर दाखवायला लागलेत. आणि ती मालिका आहे घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेमध्ये बकवास अशा गोष्टी दाखवायला लागल्यात. म्हणजे ज्या गोष्टी न घडणाऱ्या आहेत ते पण दाखवायला लागल्यात. ज्या गोष्टी कोणाला मान्यच होणार नाहीत अशा गोष्टी या मालिकेमध्ये दाखवायला लागल्यात. आणि त्यामुळे प्र प्रेक्षक जो बघणार आहे त्यांच्या सगळ्यांचं म्हणजे डोकं फिरलेलं आहे. हे बघून ते म्हणतात कंटेंटसाठी ही लोकं काहीही दाखवायला लागलेत. ऐश्वर्या आणि तिच्या नवऱ्याने इथे एक प्रोग्राम आयोजित केला आहे आणि आयोजक म्हणून त्यांना तिथं इन्व्हाइट केलेलं असते. आणि हा रूल आहे पूर्वीपासून की आयोजक जे असतील त्यांना त्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट होता येत नाही. तर इथं असं बघायला मिळतं की जी ऐश्वर्या आहे तिनं पण पार्टिसिपेट केलं आहे आणि तिच्या विरोधात जानकीनं पण पार्टिसिपेट केलेलं आहे. म्हणजे जे होणार नाही आहेत त्या गोष्टी पण इथं बघायला मिळायला लागल्यात. त्यामुळे प्रेक्षकांचा प्रचंड संताप व्यक्त होत आहे. आणि ज्या म्हाताऱ्या बायका आहेत, म्हणजे ज्या अनुभवी, एवढ्या अनुभवी मोठ्या कलाकार आहेत, त्या पण अशा कसल्या कॅरेक्टरला अशा कशा भुलल्यात आणि हे सगळं स त्या कशा पटवून घेतात आणि त्या रोल कसा ते करतात हेच प्रेक्षकांना काही समजत नाही आहे. आणि ही मालिका भरपूर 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 म्हणजे भरपूर प्रमाणात ट्रोल व्हायला लागलेत. आणि लोक म्हणतात ही मालिका बंद करा, म्हणजे कोणाकोणाचं काय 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 एवढं न पटणाऱ्या कमेंट लोक करायला लागलेत. भरपूर भरपूर मालिका ही ट्रोल व्हायला लागले. त्यामुळं असं वाटतं की ही मालिका कुठंपर्यंत चालेल की इथंच बंद पडेल, कारण सगळ्यात फालतू सिरियल आहे ही, पाहायची वगैरे पाहायची की नाही असा प्रेक्षक पडला आहे, प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे. म्हणजे प्रेक्षक खूप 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 घाणेरड्या अशा कमेंट करायला लागल्यात आणि ते करण्यासारखीच ही मालिका आहे. कारण न पटणाऱ्या गोष्टी म्हणजे अमानवी गोष्टी गोष्टी पण इथं बघायला मिळतात की कुठल्याही ठिकाणी कधीच आयोजक असतात ते पार्टिसिपेट करत नाहीत. आणि जी ऐश्वर्या नावाचा प्राणी ह्या मालिकेत आहे तो तरी त्या घरावर तिची सत्ता दाखवायसाठी किती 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 फालतू कटकारस्थानं करायला मिळतात. म्हणजे सगळ्यात बकवास सिरियल म्हटली तर ही आहे. पण प्रेक्षक बघतायत, पण जे काही दाखवत आहेत ते अगदी न पटण्यासारखं आहे. त्यामुळे चांगलेच ट्रोल व्हायला लागले ही मालिका. आता प्रेक्षक किती दिवस कसा सपोर्ट करतील या मालिकेला माहीत नाही, पण प्रेक्षक आता असेच म्हणाले की शेण खाल्लत काय, हे खाल्लत काय, ते खाल्लत काय. त्यामुळे ही मालिका आता प्रचंड वादाच्या भोवऱ्यात दिसून येत आहे आणि भरपूर भरपूर ट्रोलिंगचे म्हणजे मेसेज ह्या ह्याच्यावरती दिसून येत आहेत. आणि जर अशाच नवीन नवीन अपडेट तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. अजून अशाच नवीन अपडेट घेऊन मी येत जाईन. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा. माझे व्हिडिओ नक्की बघा. बाय.